एकेकाळी सोलापूर जिल्ह्यावर मजबूत पकड असलेल्या काँग्रेस पक्षाची सध्या स्थिती अत्यंत दयनीय बनली आहे. मागील 7 महिन्यांपासून जिल्हाध्यक्षपद रिक्त असूनही पक्षश्रेष्ठींकडून या पदाच्या भरतीस दुर्लक्ष करण्यात येत आहे. तत्कालीन जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर प्रभारी म्हणून ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांची नियुक्ती झाली, पण त्यांना स्वतःच्या मंगळवेढा तालुक्यातच संघटन मजबूत करण्यात अडचणी येत आहेत. अक्कलकोटमधील माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी थेट शिवसेनेमध्ये प्रवेश करून काँग्रेसला मोठा धक्का दिला. त्यांच्या पश्चात मोजके कार्यकर्ते पक्ष सावरण्याचा प्रयत्न करत आहेत. दुसरीकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपने आपली मुळे अधिक घट्ट केली आहेत. जिल्ह्यातील 6 पैकी 5 आमदार भाजपचे आहेत. काँग्रेसचा एकही आमदार निवडून आलेला नाही. उलट त्यांचे उमेदवार अनामत रक्कमही वाचवू शकले नाहीत. नुकतेच वडार समाजाचे सनदी लेखापाल सुशील बंदपट्टे यांची शहर कार्याध्यक्षपदी नियुक्ती झाली असली तरी त्यांचा प्रभाव वडार समाजापुरताच मर्यादित आहे. काँग्रेसकडे सध्या सर्वसमावेशक नेतृत्वाचा अभाव आहे. माजी आमदार दिलीप माने व जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्यात पक्षापासून दूर असल्याचं दिसून येतं. ते कधीही भाजपमध्ये प्रवेश करू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. भाजपने मात्र येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीला सुरुवात केली आहे. काँग्रेस मात्र अद्याप संघटन बांधणीसाठीही सज्ज नसल्याचं चित्र आहे.